असले चाललेले असा अशा कितल तरी कंपनी असा त्यांच्या चौकशी करू त्यांच्या जातींनी चौकशी करू पुढे खबर असा युनियनात उ... त्रास जाता म्हणून पोटात बिटान लागवांना पण ते तसे जायना मिनिस्टर काय पळयना मिनिस्टर आजेचा बटवा पावता असतो म्हणून हे सगळे असे झालं हा सरकाराकडे एक मागण्या करता चीफ मिनिस्टर मुद्दम शकता कितले तरी हा फॅक्टरी असा तुम्ही गव्हर्मेंट जॉब दिना तुम्ही एटलिस्ट ते कंपनी कसे असा हे लेबरांचे जाय घेऊकला कंपनीचे सगळे वर्कर असा आणि कंपनीक बरेचसे हॅरॅशमेंट सो आम्ही कंपनीचे जे हॅरॅशमेंटचे निषेध म्हणून आम्ही कंपनी भीत ट्रेड युनियन फॉर्म केलेले बट आमचे हे डिसिजन मान्य ना जे जे वर्कर युनियना जॉईन झालेले असतात त्या वर्करात हॅरेशमेंट करते असा त्यांना टॉर्चर करते असा युनियनासून बाहेर येऊन जाय म्हणून त्यांना टर, टर्मिनेशन देते असा बाकी स्किमां ट्रान्सफर करते असतात असे बरेचशे हॅरॅसमेंट लिव रिजेक्ट करते असे नॉर्मल बारीक बारीक हॅरॅसमेंट असे कंपनी भीतर जाते असा वर्कराकडे सो हे सगळे हॅरॅसमेंटचा निषेध म्हणून आम्ही सगळे हा वर्कर गेले आणि कंपनी बेगिना बेगीन आमचे जे युनियन असा ते रेकॉगनयज करचे आणि गवरमेंटान सुद्धा आमचे जो अजमा लायला तो विड्रॉ करच बिकॉज त्या ॲज्मो बेनिफीट घेऊन कंपनी वर्करचे हरॅशमेंट करते असं ॲजमा लायला म्हणून आम्हाला स्ट्राईक करता मेळा आणि आमचा जो ला ला कर कर आवाज दाबलेला असा आमचा जो हॅरेशमेंट जाता तो आम्हाला कोणाक सांगू मेळणं सो आम्ही आज हे प्रेस मिटींग घेऊन सगळे प्रेसाक सांगला की हे गव्हर्मेंटाक आवाज पावूदी आणि गोयचे आणि बाहेरच्या सगळ्यांनी आवाज पावू दी की गो, चिपला कंपनीन वर्कराक हॅरेसमेंट कसे जाता त्यांच्यानी तीस एक वर्कराक धमकी देऊन त्यांना बॉन्डाचे ह्या सईन करून घेऊन त्यांना फाटल्यान घेतली असा युनियनसून आणि असे हे युनियन ब्रेक करून त्यांची स्ट्रॅटजी चालू केलेली असा वर्कर धमकी देतत, तू जर युनियन रावता तर बद्दी स्किम ट्रान्सफर करता फ्रॉड तुका टर्मिनेशन करता असं सगळे धमकी एच आर एड जो आर एड असा तो एचआर ऑफिसांवर वरून हो सुद्धा वर्कराक टॉर्चर करता आणि त्यांना धमकी देतात तो आणि हे आमचे दोन वर्षांसून हे सगळे चालते असा आणि बऱ्याचशा टायमार न्यूज चॅनल येतले सुद्धा आणि आवाज उठवला बट आज आम्हाला आम्ही हे हरॅशमेंट हे स्टॉप जायना लागून आम्ही तारा मॅडमकडे येऊन त्यांच्याकडल्या रिक्वेस्ट केली की तुम्ही आमका मातशी सपोर्ट करचे म्हणून आणि रिस्रेशमेंट जाता इवन जे कंपनीचे मॅनेजमेंट स्टाफ असा कळंक सुद्धा अरेशमेंट जाता बट ते कसे ते युनियनात ना ते उलो शकना जर त्यांच्यानी तर त्यांना कंपनीसून काढून उडोवची धमकी असतलीच डिमांड जो असा चार्टर ऑफ डिमांड घाटलेले असा आणि कोर्टात वेटर चालते असा तरी सुद्धा आग नी कोर्टा मेटर चलतले वर्कर एका साईडीन त्यांचे डिसिजन येतले म्हणून कंपनी हा वर्करात हॅरेशमेंट करतात जे जे युनियनाक जॉईन असतात ते म्हणजे ते युनियन ब्रेक जाऊचे आणि त्यांचा जो डिमांड असा तो त्यांना मेळणी म्हणून हे सगळे स्ट्रॅटर्जी कंपनी यूज करते असा सो ती इमिडिएटली स्टॉप जाऊ जाय म्हणून आज प्रेस मिटिंग घेऊन हे सगळ्या गव्हर्मेंटाकू आणि कंपनी सुद्धा सांगतात आणि शिपला कॅरींग फॉर लाईफ म्हणता जी टॅग लावून भोवता नी कंपनी केअरिंग फॉर लाईफ तो तुम्ही जर वर्करची खरेच म्हले तर कुणाची बी लाईफची केअर करता तर तुमच्या पहिल्या वर्करची केअर करा नी त्या वर्करची केअर करा तेंक प्रॉब्लम असा त्यांचा ते पहिले डिस्कस करा तुम्ही वर्क केअरिंग फॉर लाईफ म्हणून टॅग लावून बघता पण तुमचे वर्करच जोडार आल्यात तुमच्या तुम्ही टर्मिनेशन करता ट्रान्सफर करता प्रॉब्लेम असा ते तुम्ही डिस्कस करणार तर मग केअरिंग फॉर लाईफ किती किंवा लावून केअरिंग फॉर लाईफ म्हणता कुणाची केअर करता तुम्ही हे एक क्वेश्चन मार्क असा